आपण सद्यस्थितीमध्ये आहे जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद. एकूण अठरा अधिकारी या ठिकाणी कार्यरत आहेत.
आमच्या नांदगावकर साहेबाचं फील्ड असल्यामुळं, कारण का ते फील्डवर गेलेले आहेत. शाखा अभियंता व कनिष्ठ अभियंता हे पण सुद्धा फील्डवरच राहतात, कारण का त्याला कार्यालयामध्ये यायचं असं बंधनकारक नाही.
मग हे शासनाने नेमून दिलेल्या नियमाच्या वरी नांदगावकर साहेबांचा आदेश आहे.
नांदगावकर साहेब कसं आहे, बॉस असल्यामुळे याच्यात नाव नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. पुसदमध्ये काहीतरी नवीन आपल्या हातून घडलं पाहिजे, नवीन वर्षामध्ये काहीतरी बदललं पाहिजे, याच हेतूने आपण पुसद शहरामधले जेवढेही शासकीय कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण भेट देणार आहे. काय गोष्ट आहे त्या ठिकाणी, काय गोष्ट नाही, प्रशासन कुठे चुकते, प्रशासनाचं कुठे लक्ष आहे कुठे नाही, काय त्या ठिकाणी बदल व्हायला पाहिजे, अशा गोष्टी आहे तेच आपण समोर दाखवण्याकरिता शासनही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचण्याकरिता आपण त्या ठिकाणी जाणार आहे, तिथलच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण सद्यस्थितीमध्ये आहे जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद. तुम्हाला हे ठळक मथळा असलेले बोर्ड दिसत असेल आणि त्याच कार्यालयामध्ये आपण जाणार आहे. सर्वप्रथम थोडा आतमध्ये येऊ आणि तुम्हाला मी नेमका टाइम किती वाजलेला आहे, वेळ किती झाला आहे आणि आपण शासकीय वेळेमध्ये या ठिकाणी आलो की नाही हे दाखवण्यासाठी आपण तुम्हाला सर्वप्रथम टाइम दाखवू. एकदा वेळ बघून घ्या. एक वाजून एक्केचाळीस मिनिट झाले आहे आणि आपण सद्यस्थितीमध्ये आहे बांधकाम उपविभाग पुसद. आता या ठिकाणी आपण बघू शकतो, या इकडे थोडं जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद कार्यालय प्रमुख, कर्मचाऱ्यांचे नाव पूर्ण आहे. एकूण सतरा कर्मचारी या ठिकाणी आहे. सर्वात वरिष्ठ अधिकारी उपअभियंता यांचं नाव सोडून एकूण सतरा अधिकारी म्हणजे एकूण अठरा अधिकारी या ठिकाणी कार्यरत आहेत. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक असो, अभियंता असो किंवा इंजिनियर असो, परिचर असो, कर्मचारी असो, सर्व व्यक्ती या ठिकाणी आपण बघू शकतो. आता हे नांदगावकर साहेब जे उपअभियंता आहे, दाखवून द्या थोडं, यांचंही कक्ष पूर्णतः खाली आहे. या थोडं आतमध्ये. आता बाकीचं आपण ऑफिस बघू, बाकीच्या ऑफिसची परिस्थिती काय आहे आपण हेही दाखवण्याचा प्रयत्न करू. कोणत्या गोष्टी या ठिकाणी आहे, कोणत्या गोष्टी नाही, आपण इथलच्याच उपस्थित कर्मचाऱ्यांमार्फत आपण त्यांचा अभिप्राय घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण जे कार्यालय आहे पूर्णतः खाली दिसते, पूर्ण डेस्क हे खाली दिसतात, तेही बघून घ्या तुम्ही. याही ठिकाणी आपण बघू शकतो. हे सुद्धा कार्यालय बघा, मुळात जेवढे शासकीय कार्यालय आहे हे जनतेच्या सोयीकरिता प्रशासनामार्फत शासनामार्फत खुले केलेले असते आणि त्या ठिकाणी नियुक्त केलेले अधिकारी बसणे अनिवार्य आहे. परंतु इथलची परिस्थिती आता तुम्ही स्वतः बघत आहात जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाची. आणखी समोर जाऊ, एखादा तरी उपस्थित अधिकारी आहे का किंवा त्यांच्या मार्फत आपल्याला काय सकारात्मक उत्तर मिळते हेही घेण्याचा प्रयत्न करू. येऊन जा थोडं आणखी या.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा ना.
नमस्कार नमस्कार, बोला. अ, नागोराव गुणाजी गीते,
बरं, आपण कोणत्या पोस्टिंगवर आहात या ठिकाणी?
अ, वर- वरिष्ठ साहेब.
बरं बरं, आपल्या कार्यालयामध्ये आम्ही जसं बाहेर बघितलं, तुम्ही म्हणाला एकूण अठरा अधिकारी या ठिकाणी आहेत, तर आज फक्त दोन किंवा तीन किंवा चारच अधिकारी का दिसत आहे?
नाही, अधिकारी आहेत. कसं आहे, आमच्या नांदगावकर साहेबाचं फील्ड असल्यामुळं, कारण का ते फील्डवर गेलेले आहेत.
बरं,
शाखा आता ते कसं आहे, द- दौरा म्हणजे याच अ, परिसरामध्ये गेले आहेत, कोणी आता सर्कलमध्ये, त्याच्याकडे सहा पाच सहा सर्कल आहेत, कारण काही तिथले प्रमुख आहेत ना.
कुठे गेलेले आहे? बरं,
आणि शाखा अभियंता व कनिष्ठ अभियंता हे पण सुद्धा फील्डवरच राहतात, कारण का त्याला कार्यालयामध्ये यायचं असं बंधनकारक नाही.
हा,
फक्त येतात केव्हा ते मिटिंगच्या दिवशी, त्या दिवशी येऊ शकतात त्यांनी, कारण का फील्डच आहे ना, फील्ड ऑफिसर आहे, फील्ड आहे ना त्याचं.
बाकी इतर वेळी मग ते या ठिकाणी नसतात.
नाही नाही, येतात ना, येतात, येणार असं नाही आहे, अ, पण फील्ड आहे त्याच्याकडे, फील्ड असल्यामुळे त्याला फील्डवर जावंच लागते, कारण का सकाळी आले होते.
बरं, शासनाने एक प्रणाली अशी करून ठेवलेली आहे की अधिकारी जो शासकीय अधिकारी आहे तो कुठेही बाहेर जायचं असेल, फील्डवर जायचं असेल, ऑफिस बाहेर जायचंही असेल तर तुम्हाला हालचाल रजिस्टर ठेवावी लागते.
हो हा हो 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 हो
तर तुमच्या कार्यालयात हालचाल रजिस्टर आहे का?
हो आहे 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 तुम्हाला दाखवून देतो भाऊ.
दाखवा, चला चला, खूप चांगलं.
हो, बिलकुल दाखवून देतो, काही विषय नाही. हालचाल रजिस्टर आहे आणि पुन्हा हालचाल रजिस्टर आहे, द- दौरा दैनंदिनी आहे, पूर्ण आहे ना.
काय
आता काही क- दोन कर्मचारी आमचे यवतमाळ गेलेले आहेत, अं? असं आहे.
आम्ही बघू शकतो ना?
बिलकुल.
थोडं पाच मिनिटं द्या तुमचं आम्हाला आणि आपण रजिस्टर बघू.
पाच मिनिटं का पंचवीस मिनिटं देतो तुमच्यासाठी आम्ही.
<laughs> नक्की. चला, आता आपण जे जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचं हालचाल रजिस्टर आणि दौरा नोंद रजिस्टर हे बघणार आहे. आम्हाला उघडून दाखवा ना सर. आता हे दौरा नोंद रजिस्टर आहे, या समोर या. आजच्या तारखेमधले दाखवा ना आम्हाला, आजच्या सात तारखेचं, सात तारखेचं.
आहे ना सर, हे आहे, आहे, आहे. बिलकुल आहे.
के एन हाके सर आहेत आणि
हाके आहेत, कुकडे आहेत, समजे समजे चंदनकर साहेब आहेत, समजे समजे आहेत.
आजच्या आजच्या तारखेमधले दोन जण फक्त, आणि पी आर अनंतवार, थोडं दाखवून घ्या.
हो हो. हे सात तारखेचे आहेत, मराठी आहेत
के एम हाके आणि पी आर अनंतवार आहे. नऊ वाजता गेले आहे. पुसद ते एक गेले आहे. चिखली उर्दी परवा औसापूर विकास कामाच्या संबंधी. इथं माणिक डोह प्रवासाचा उद्देश यांनी लिहिलेला नाही आहे, स्वाक्षरी सुद्धा केलेली नाही आहे, शेरा सुद्धा नाही आहे. ठीक आहे, चला. आणखी जे आपलं हालचाल रजिस्टर,
नाही, हे आपलं अ, बरोबर.
बर, म्हणजे फक्त एकच समजा,
हे दोन आहेत काही विषय
एका त्याचे दोन का?
नाही, नाही, अलग अलग आहेत.
हजरी पंजी म्हणजे नेमकं काय राहते याच्यामध्ये? आता स्वाक्षरी म्हणजे नेमकं
हजरी पंजी म्हणजे आपल्या स्वाक्षरी, प्रत्येक कर्मचारी स्व- स्वाक्षरी.
स्वाक्षरी.
हो
बरं बरं, आजची बघू शकतो का आम्ही सात तारखेची?
हो, बघा ना, काही विषय नाही.
सात तारखेची दाखवा ना आम्हाला आजची.
हे सात तारीख नाही, महिन्याची असते ही.
महिन्याची असते
हो, हो, काही हे सात तारीख बघ आहे.
सात तारखेची.
हां
आणि आता बिलवाल साहेब आहे, कुकडे साहेब आहे, चव्हाण साहेब आहे, फील्डवरचे लोक आहे, मग त्यांनी ऑफिसला येणं बंधनकारक नसते का?
हा, म्हणजे हे कसं आहे, फील्डवर लोक आहेत. हो, नाही नाही, येतात ना ऑफिसला, येणार तर काय झालं, येतात ना ऑफिसला,
एक थोडं शूटिंग घेऊन घ्यायची.
ऑफिसला येतात.
बरं, आता ज्यांच्या सह्या नाहीत सर, मग त्यांना बंधनकारक नाही का कार्यालयामध्ये यावं लागते म्हणून वगैरे?
हम्म. नाही, यावं तर लागतं, येणं असं नाही आहे, येतात. आणि कसं आहे, फील्डवरले लोक फील्डवर जातात.
नाही, फील्डवरचे आहेत, आपण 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 अगदी मान्य करू, फील्डवरचे व्यक्ती आहेत, बरोबर आहे.
जे शाखा अभियंता आहेत. हो. हो.
पण हे जे शासनाने नेमून दिलेली हजेरीपट असेल किंवा जे दौरा नोंद रजिस्टर वगैरे आहे, तर यामध्ये सही करणं बंधनकारकच आहे.
हो हो. बर. हो ना.
नाहीतर जे शिस्त व भंगचे जे नियम असतात तुमच्या नोकरी संदर्भातले, तर त्याची कारवाई होते, यात तुम्हाला माहीत आहे हे सर्व गोष्टी.
हो. हो हो.
तर मग याबाबत कधी कोणी आपल्या नांदगावकर साहेबांनी काही बोलले नाही कोणाला?
नाही नाही, नांदगावकर साहेब कसं आहे, नांदगावकर साहेबाला विचारूनच आमचे फील्डवरील लोक जे असतात, शाखा अभियंता असतील, कनिष्ठ अभियंता असतील, स्थापत्य अभियंता सहाय्यक असतील, हे पण तिकडं फील्डवरच जातात.
हां, मग हे शासनाने नेमून दिलेल्या नियमाच्या वरी नांदगावकर साहेबांचा आदेश आहे,
नाही नाही, आदेश वरी कसं म्हणता येईल, नांदगावकर साहेब आदेशाला मानूनच राहतात ना.
मग यामध्ये तर त्यांची सही नाही आहे कोणत्याच, म्हणजे जवळपास बिलवाल साहेबांची वगैरे जे आपण आता बघितलं.
हा, कसं आहे, हं.
हा
कसं आहे, जे श- आमचे जे फील्डवरचे लोक आहेत, जे शाखा अभियंत्याचा दर्जा दि- दिलेला आहे, त्या लोकांना सह्याची कशी बंधनकारक नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा विचार करून बोला.
हा. <laughs> बंधनकारक म्हणजे कसं तुम्हाला सांगतो.
तुम्ही तुम्ही म्हणत आहे की हे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
हा, नाही, अधिकाऱ्याचं म्हणणं नाही हो.
हा, अधिकार नाही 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 म्हणजे आता ज्यांचे ज्यांची सही नाही आहे, आता समजा ज्यांची सही नाही आहे या ठिकाणी, बरोबर आहे, तर समजा याच्यावर हजेरीपटावर, तर त्यांना सही करणं बंधनकारक नाही का?
अधिकाऱ्याचं कसं म्हणणं राहील? हा, हा, आता कसं आहे, आता हा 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 नाही नाही, आहे ना, तसं कसं
मग यावर त्यांची का सही दिसत नाही? एक हे बघा, आता समजा बिलवाल साहेब आहे, कुकडे साहेब आहे, चव्हाण साहेब आहे, मग यांची सही का वगैरे दिसत नाही?
कुणाची? हा हा हो.
तेही महत्वाचं बघा बरं, या ठिकाणी मी उल्लेख करू इच्छितो, ही एक तारीख समजा जानेवारी महिन्याची यांनी म्हटल्याप्रमाणे आजची सात तारीख, तर यामध्ये बिलवाल साहेबांचा असो, कुकडे साहेबांचा असो, चव्हाण साहेबांचा असो, यांची किंवा ढाकरे साहेबांचा असो किंवा ओके ठीक आहे, किंवा श्रीमती एस व्ही कांबळे यांचा असो, एक तारखेपासून सात तारखेपर्यंत यांची सहीच नाही आहे.
नाही, ढाकरे साहेब प्रतिनियुक्त आहे, त्याचा काही विषय हम्म.
म्हणजे एवढी भयंकर ही जी बाबा या ठिकाणी आपण उघड करू इच्छितो. मग हे नेमका प्रकार काय? सात सात दिवस त्यांची सही नाही म्हणजे सातही दिवस ते एक तारखेपासून आजपर्यंत आलेच नाही का कार्यालयामध्ये?
नाही, ते कसं आहे, ते शाखा अभियंता असल्यामुळे ते कसं फील्डवरच राहू शकतात. ते फील्डवर त्याला कवाही जावं लागते, कवाही यावं लागते, फील्डचं असलं ते.
नाही, शंभर टक्के त्याच त्याचमुळे हालचाल रजिस्टर शासनाने दिलेली आहे की तुम्ही कुठेही जात असाल तर तुम्हाला ते या नोंदवहीमध्ये नोंद करणं हे बंधनकारक आहे.
हा हा नाही, बंधनकारक आहे, पण त्यांचा साहेबांचा आदेश घेऊनच ते गेले असतील, असं जाऊ शकत नाही.
तर मी तेच म्हटलं की साहेबांच्या शासकीय आदेशाच्या समोर साहेबांचा आदेश मोठा आहे का?
नाही नाही, शा शासकीय
हे हे शासनाने दिलेली प्रणाली आहे.
हो.
मग याच्याही वरी नांदगावकर साहेबांचा आदेश तुम्हाला वाटतो का?
नाही, नांदगाव साहेब अ, शासकीय आदेश कसे डावलतील? शासकीय आदेश डावलत नाहीत ना.
तर इथं स्पष्ट दिसत आहे म्हणून मी तुम्हाला उत्तर करताय, प्रश्न करताय.
हा हा नाही नाही, हे जे- हे फील्ड लोक आहेत ना, फील्डचे लोक आहेत हे.
मग फील्डच्या लोकांना ऑफिस नसते?
नाही, ऑफिस असते ना हो, ऑफिस असते, ऑफिस असते नाही आहे, ऑफिस असते. हा.
मग त्यांनी यामध्ये सही करणं बंधनकारक नाही?
नाही नाही, सही सही केली ना. आता जे फील्डचे आहेत तर त्यांनी राहिले आहे सही, समजा आले नसतील, फील्डचे आहेत ना, ते फील्डला गेले आहेत.
असंही नाही म्हणू शकत तुम्ही की सही राहिली म्हणून ते नंतर येऊन करतील म्हणून.
नाही नाही, येऊन म्हणता आलो मी.
हाही हाही शिस्तभंगाचाच भाग आहे, हाही पुरेपूर शिस्तभंगाचा भाग आहे.
हा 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 ना, हा.
मी विनंती करतो थोडं एक मिनिट येऊन द्या तुम्ही. आणि बरं ठीक आहे, चला एक महत्वाचा प्रश्न म्हणजे आता हे उघड तर झालंच आहे की जवळपास फक्त दोन यांचीच हालचाल रजिस्टरमध्ये नोंद आहे.
नाही नाही, बंद बंदच करतो फोन उद्या. हा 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 हा.
आज समजा तुम्ही इथं हजर आहात किंवा एक दोन ताई आहेत कर्मचारी वगैरे, किंवा चार जण इथं हजर आहात, चार जण इथं तुम्ही आज हजर आहात, बरोबर आहे?
आहेत आमचा गणेश साहेब वाले आहे, कांबळे आहे, समजा कर्म हा कर्मचारी आहेत, बाकीचे फील्डचे लोक नाहीत.
तर एकूण सतरा पैकी चार जण फक्त कार्यालयामध्ये हजर आहेत.
हम्म.
समजा तीन चार जण बाहेर गेले, पण पाच सहा जण बाहेर गेले,
पाच सहा लोक आहेत आपले बाबू लोक, सहा लोक. नाही नाही, सहा लोक हजर आहेत आपले कर्मचारी बाबू लोक.
मला दाखवू शकता तुम्ही सहा जण?
हो, दाखवतो ना हो तुमच्या ते.
आता आत्ता दाखवा मला.
हो, आता आता वाले तर पंचायत समितीला गेला, आताची गोष्ट आहे.
तर मग त्यांनाही नोंद करायला पाहिजे, त्यांनाही नोंद करायला पाहिजे.
हा हो, केलेली आहे ना, दाखवतो ना तुम्हाला, दाखवतो दाखवतो.
पुढे दाखवा, दाखवा हे हालचाल रजिस्टर.
फोन घेऊ का तुम्ही? हे बंद करा आता.
हो घ्या घ्या घ्या, नाही नाही राहू दे राहू दे, काही प्रॉब्लेम नाही. चला ठीक आहे. आता दादांनी म्हटल्याप्रमाणे की बुवा जे वाल्हे साहेब आहेत ते बाहेर वगैरे गेलेले आहे, तर परंतु आता हेच दौरा दैनंदिनी, दौरा नोंद रजिस्टर, दौरा दैनंदिनी यामध्ये फक्त हाके साहेब असो किंवा अनंतवार साहेब असो यांचंच नाव आहे.
हा हा.
त्याच्यामध्येही अनंतवार साहेब नेमकं कशासाठी गेले याचा आणखीही अंदाज कोणालाच नाही.
हम्म.
ते तिथून बाहेरही गेले असावे असं काही जण म्हणत आहे. आता नेमकं आपण म्हणत नाही, परंतु इथलची ती स्थिती तशा प्रकारे दिसत आहे. जवळपास फक्त दोनच व्यक्तींचं नाव यामध्ये आहे, बाकी तर गायब आहे. चला ठीक. नांदगावकर साहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाहेर गेले होते, फील्डवर गेले, अगदी बरोबर आहे.
हा, फील्डवर गेले आहे. हो.
मग तर नांदगावकर साहेबांचंही नाव पाहिजे यामध्ये.
नाही, नांदगावकर साहेब कसं आहे, बॉस असल्यामुळे याच्यात नाव नाही.
शासनाच्या वरी कोणीच नाही साहेब.
नाही नाही, ते कसं आहे, नांदगावकर साहेबाचं मस्टरला नाव नसते.
कुठं असते मग?
नाही नाही नाही, मस्टरला नाव नसते.
कुठे असते? महत्वाचा प्रश्न आहे, कुठं असते मग?
नाही नाही, मस्टरला नाव नांदगावकर साहेबाचं राहत नाही.
साहेब फक्त या ऑफिसचे बॉस आहेत.
हो, ऑफिसचे बॉस आहेत.
आणि हे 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 जर कुठेही नेलं, हे मी मंत्रालयामध्ये नेलं तर याला प्रशासकीय मान्यता आहे, शासनाची मान्यता आहे, याला कोणीही डावलू शकत नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म. हो ना हो ना हो ना.
मग यामध्येही नांदगावकर साहेबांचं नाव नाही?
पण नांदगावकर साहेबाची सही आहे, नांदगावकर साहेब बॉस आहेत ना, नाव इथं राहत नाही.
नाही, पण ही तुमची दौरा दैनंदिनी आहे, यामध्ये तुम्ही कनिष्ठ आहात, तुम्ही वरिष्ठ आहात म्हणून नाव लिहिलं नाही, हा यामध्ये उल्लेखित होत नाही सर.
हम्म. हो. बर.
हे यामध्ये नाही बसत.
अच्छा. <clears throat>
जिल्हाधिकारी साहेब असो किंवा कोणतेही वरिष्ठ साहेब असो, त्यांना जर ऑफिसच्या बाहेर पडायचं असेल तर त्यांना त्यांच्या दौरा नोंद रजिस्टर ज्या दैनंदिनी ज्या हालचा रजिस्टर म्हणतो त्यामध्ये त्यांना नोंद करावीच लागते. मग त्यांचीही नोंद नाही का यामध्ये?
कुणाची?
नांदगावकर साहेबांची.
नाही, नांदगावकर साहेबाचं कसं आहे, नांदगावकर साहेबाची नोंद इथं या दौऱ्यामध्ये कशी राहील?
मग कुठे राहते सर?
हा, आता नांदगावकर साहेब फील्डवर गेले असतील ना.
कुठे राहते?
आता मला तर काय अनुभव नाही.
आम्ही कसं समजावं फील्डवर गेले, आम्ही कसं समजावं?
त्यांना फोन लावू लावू शकता तुम्ही.
आम्हीच का फोन लावा? हे शासनाने दिलं ना त्यांना बंधनकारक करून ठेवलेलं, शासनाने बंधनकारक करून ठेवलेलं आहे ना हे दौरा नोंद रजिस्टर. इथलचे जेवढेही अधिकारी आहेत, जे सतरा अधिकारी प्लस एक नांदगावकर साहेब म्हणजे एकूण अठरा अधिकारी आहेत, त्यांना कंपल्सरी आहे की यामध्ये आपण ऑफिसच्या बाहेर पायही टाकला, ते पंचायत समिती असो, तहसील कार्यालय असो किंवा एस डी ओ कार्यालय जे हाकेच्या अंतरावर आहे, तिथे जायचं म्हटलं तर त्यांना नोंदवहीमध्ये लिहावं लागते. साहेब बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
मग यामध्ये तसं का नाही दिसत?
नाही आहेत ना, नोंदी आहेत ना काही.
दोनच जणांच्या, फक्त दोन जणांच्या.
हां, आता नोंदी आहेत ना काही. साहेबाला चौकशी केली असेल, साहेबाला बोलून गेले असतील फील्डवर.
मी जसं म्हटलं साहेब या शासकीय नोंदवहीच्या वरी आहेत,
हं, हं, हं. नाही, नोंदवहीच्या वरी म्हणता येणार नाही मला.
<laughs>
मला म्हणता येणार नाही, कारण का शासनाचा ते म्हणजे नाही भाग आहेतच ना हो, असं आहे.
भाग आहेत फक्त. हा, शासनाच्या वरी नाही आहेत नांदगावकर साहेब.
शासनाच्या वरी कोणीच नाही आहे.
Yes yes. हे शासनाचा, हे शासन मान्य आहे, तर याचा आदेश वरी आहे.
हो हो, झालं का दोन मिनिट?
नांदगावकर सरांपेक्षाही मोठे आहेत. नाही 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 नाही, हे मोठा आहे विषय, बरोबर आहे की नाही?
हो हो.
तर यामध्ये नांदगावकर साहेबांचं नाव असायला पाहिजे होतं का तुम्हाला वाटते?
नाही, हे कसं आहे, हजेरी मस्टर आहे.
मी पुन्हा बोलतो, विनंती करतो मी की तुम्ही विचार करून बोला.
हो हो हो, हजेरी मस्टर आहे.
हा,
नांदगावकर साहेबाचं हजेरी मस्टरमध्ये इथं नाव नसते.
हजेरी मस्टर,
हो
दौरा नोंद रजिस्टर, यामध्ये नाव पाहिजे, पाहिजे यामध्ये नाव, अधिकारी कोणीही असो.
हो, बरं, आहेत नाव आहेत ना, बाकीचे नाव आहेत. गेले फील्ड फील्डवर गेलेले आहेत.
दोनच जणांचे नाव आहे. आज मी जसं तुम्ही मी जसं तुम्हाला दाखवू इच्छितो,
हो
या समोर डबल पुन्हा आपण पुन्हा सरांना रिपीट करून देऊ. सात तारखेमध्ये, आजची जी सात तारीख आहे, फक्त दोन अधिकाऱ्यांचेच नाव या ठिकाणी दौरा दैनंदिनीमध्ये आहे. समजा आपण इथे सहा अधिकारी पकडू, तुमच्या कार्यालयामध्ये सुद्धा उपस्थित आहे म्हणून, बरोबर आहे?
हो हो.
दोन आणि सहा आठ, सतरापैकी आठ गेले, नऊ अधिकारी राहिले. मग नऊ अधिकाऱ्यांचं काय? नऊ अधिकारी कुठे आहे कार्यालयामध्ये?
एक ह्याच्यामध्ये गेला ना आपल्या प्रतिनियुक्तीवर आहे ढाकरे.
आठ आठ व्यक्ती, आठ व्यक्ती कुठे आहे मग?
हो, ढाकरे प्रतिनियुक्तीवर आहे, बाकीचे फील्डवर गेले.
आठ, आपण ते सहा सात फील्डवरचे मायनस केले.
फील्डवर गेले. आता आमचे तर लोक आहेतच ना आपले.
चला ठीक आहे, काही विषय नाही. हा अतिशय जे महत्त्वाचा भाग आहे ज्या आपण या ठिकाणी बघत आहे, ज्याप्रमाणे म्हटलं काहीतरी नवीन वर्षाचं काहीतरी नवीन घेऊन यायला पाहिजे. शासकीय कार्यालयामधला काहीतरी आपण कारभार जे इथे योग्य चालतो की नाही तो उघड करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहे, मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनीही या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे की पुसद शहरामधील जे शासकीय कार्यालय आहे त्या ठिकाणी कशा प्रकारे भोंगळ कारभार चालत आहे, कशा प्रकारे संपूर्ण हा जो विषय या ठिकाणी घडत आहे, काय नेमकं होत आहे, काय होत नाही आहे. आता इथे आपण बघत आहे फक्त दोन अधिकाऱ्यांचं हालचाल रजिस्टरमध्ये नोंद आहे, बाकी सर्व कुठे गेले, कशासाठी गेले, का गेले कोणालाही माहित नाही. शक्यतो बरेच अधिकारी कर्मचारी घरी जाऊन झोपाही काढत असेल असा जनतेचा आरोप आहे. मग यांच्यावर लक्ष देणार कोण? शासकीय जी प्रणाली आहे, शासन आहे, कोट्यवधी रुपये खर्च करते ते यासाठी का? खुद्द जे उपअभियंता आहे नांदगावकर साहेब, जे स्वतः वरिष्ठ अधिकारी या कार्यालयाचे बॉस आहेत, तेच नोंदवहीमध्ये जे हालचाल रजिस्टर आहे त्यामध्ये नोंद करून गेलेले नाही. मग त्यांच्या कनिष्ठांनी त्यांच्याकडून काय आदर्श घ्यावा हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जर बॉसच असे राहतील किंवा असे असतील तर कर्मचारी तर त्यांच्यासारखे वागणारच ना. आणि त्याचा जिवंत पुरावा हे हालचाल रजिस्टर. आज बांधकाम उपविभागाचं जे भोंगळ कारभार आहे हे उघड केलेलं आहे. यानंतरही इतरही कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष स्वरूपात जाऊन उपस्थित अधिकाऱ्यांना विनंती करून जेही डॉक्युमेंट आहे ते आपण त्यांच्यामार्फत बघून तपासण्याचा शासनानेच आपल्याला अधिकार दिला आहे की दौरा, नोंदवही, हालचाल रजिस्टर, संपूर्ण डॉक्युमेंट हे आपण बघू शकतो. जनतेसाठी जेही कार्यालय आहे जनता त्यामध्ये मुक्तपणे संचार करू शकतात आणि आपण तेच विषय घेऊन या ठिकाणी आलो आणि हा प्रकार आपण उघड केला आहे. जनता तुम्ही नक्कीच तुमचा अभिप्राय द्याल हीच अपेक्षा करतो आणि वरिष्ठ अधिकारी यांना विनंती करतो, जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला मी विनंती करतो की आमच्या पुसदकडे लक्ष द्या. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.